प्रत्येक व्यक्तीच्या दिवसाची सकाळची सुरुवात होते ती म्हणजे चहाने आणि याच चहासाठी लागणारं दूध आता स्वस्त होणार हे ऐकल्यावर चेहऱ्यावर आलेला हसूच सर्व काही सांगून जातं. कारण सामान्य माणसाचा खर्चाने रिकामा होत असलेला खिसा आता पैसे देखील साठवून ठेवू शकतो. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत दूध GST बदलामुळे शेतकरी फायद्यात की तोट्यात. नुकतीच दूध ग्राहकांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेल्या घोषणेनुसार UHT म्हणजेच अल्ट्रा हाय टेम्परेचर प्रोसेस्ड दुधावरील 5% GST रद्द करण्यात आला आहे. याचा फायदा 22 सप्टेंबर पासून देशभरातील ग्राहकांना देखील होणार आहे. याआधीच्या दूध GST इतिहासावर जर आपण एक नजर फिरवली तर दुधावर 5% GST लागू होता. त्यामुळे दूध खरेदीसाठी देखील ग्राहकांना जास्त पैसे मोजावे लागत होते. परंतु आता हीच चिंता पूर्णपणे दूर होणार आहे. दुधावरील हा कर हटवल्याने आता दुधाचे दर प्रति लिटर 2 ते 3 रुपयांपर्यंत स्वस्त होण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर सह अनेक शहरांमध्ये दररोज लाखो लिटर दूध विकले जातं. अशा वेळी ग्राहकांच्या खिशाला दिलासा मिळणार आहे. मग आता तुम्हाला देखील हा प्रश्न पडलाच असेल की नक्की कोणते दूध होणार स्वस्त? सांगते तर ग्राहकांनो, ही सूट मुख्यतः पॅकबंद UHT दूध व डेअरी कंपन्यांच्या टेट्रा पॅकवर लागू होणार आहे. म्हणजेच अमूल, मदर, धारा, गायत्री, गोवर्धन, वारणा, महानंद यांसारख्या नामांकित डेअरींचे दूध खरेदी करताना दर कमी झालेले आपल्याला जाणवतील. ही तर झाली आपल्या ग्राहकांसाठी आनंद वार्ता, पण मग आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं काय? त्यांच्यासाठी देखील ही आनंदाची बातमी ठरेल का? होय, आपल्या बळीराजाला देखील याचा चांगलाच फायदा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की कसे? सांगते. कर हटवल्याने दूध प्रक्रिया उद्योगाला मागणी वाढेल. स्वस्त दरामुळे ग्राहकांचा ओढा पॅकबंद दुधाकडे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे डेअरी संघांना दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून अधिक दूध खरेदी करावे लागणार आहे. परिणामी शेतकऱ्यांना याचा अप्रत्यक्ष फायदा हा होईलच. ग्राहकांसाठी ही आनंद वार्ता म्हणजे सकाळचा चहा आणि कॉफी आता अधिक परवडणारी होणार आहे. मदर डेअरीने तर आधीच दुधापासून बनवलेल्या जसे की लोणी, दही आणि पनीर यांसारख्या पदार्थांवरील दर आधीच कमी केलेले आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे प्रत्येक घरातल्या दुधाच्या बिलावर थेट बचत होणार आहे आणि महागाईच्या पार्श्वभूमीवर हा मोठा दिलासा ठरणारी बातमी ठरेल. लोकांच्या राहणीमानाचा खर्च कमी करणं आणि आर्थिक उलाढालींना चालना देण्याच्या उद्देशाने ऐतिहासिक सुधारणा केल्याने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं होतं. तर बंधू आणि भगिनींनो, यावर तुमचे काय मत आहे? तसेच ग्राहकांना आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा निर्णय कितपत योग्य ठरेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच बाकी आपल्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.